My dear friend, आता आपण बघतोय प्रत्येकाची लाईफस्टाईल ही खूप बिझी झालेली आहे आणि त्याच्यामुळं खूप जणांचं वेट हे वाढलेलं आहे आणि वेट कमी करण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही करत असतो. आता याच्यामध्ये बरेच जण असं म्हणतात की माझ्याकडून डाएट होत नाही, त्यानंतर वर्कआउट करायला माझ्याकडे वेळ नसतो. तर अशा लोकांसाठी मी काही टिप्स सांगणार आहे. तर तुम्ही तुमचं जे जे काही रोजचं जे काही रुटीन असतं याच्यामध्ये छोटे छोटे चेंजेस करून तुम्ही हळूहळू का होईना तुम्ही तुमचं वेट हे कमी नक्कीच करू शकता. तर त्या टिप्स कोणत्या असणार आहेत? तर पहिली टिप आहे, तुम्ही तुमचं जे काही पाणी आहे ते पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. आपण दिवसभरामध्ये किती पाणी पितो ते लक्ष द्यायचं आहे. दिवसभरामध्ये जवळजवळ 3 ते 3.5 लिटर पाणी जाणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर येतं सॅलड. तुमचं जे काही जेवण असणार आहे त्याच्यामध्ये सॅलडचं प्रमाण ॲड करायचं आहे, सॅलड वाढवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे पण काही जेवण घेता याच्यामध्ये कंपल्सरी एक प्रोटीन ठेवायचं, प्रोटीन त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आता प्रोटीनचं खूप सारे सोर्स आपल्याकडं मिळत आहेत, तर त्याच्यापैकी कोणतं पण प्रोटीन तुम्ही एक हे ॲड जेवणामध्ये ॲड हे करू शकता. तर त्याच्यानंतर गोड खाण्याचं प्रमाण. आता गोड एकदम बंद करायचं नाही आहे. तुम्ही जेवढं पण काही गोड खाताय मग ते काही पण असू द्या, त्याच्यातलं फक्त अर्धं कमी करायचं आहे. काही दिवस अर्धं कमी करायचं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडं अजून कमी करून नंतर मग तुम्ही एकदम बंद, पूर्णपणे बंद करू शकता. तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लाईफस्टाईलमध्ये ॲड करून, सवयी चेंज करून तुम्ही तुमचं हळूहळू नक्कीच वजन हे कमी करू शकता. So thank you.